आर्थिक साक्षरतेमध्ये या तीन स्टेजेस अतिशय महत्वाच्या आहेत. पहिली गोष्ट Wealth Protection, म्हणजे आपली संपत्ती समजा एक्स संपत्ती असेल तर एक्स मायनस नाही झाली पाहिजे याची खबरदारी घेतली जाते. दुसरी स्टेप आहे Wealth Creation, म्हणजे आपल्या संपत्तीमध्ये महागाईपेक्षा दोन तीन टक्क्या चार टक्क्यांनी तरी वाढ झाली पाहिजे याची खबरदारी घेतली जाते. आणि तिसरी महत्वाची येते Wealth Distribution, म्हणजे आपल्या संपत्तीचं वाटप हे प्रॉपरली झालं पाहिजे. तुम्ही जर आजूबाजूला पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की अनेक लोकांचा ओढा Wealth Creation वरती डायरेक्टली असतोय. पण मित्रांनो, हे आपलं चुकतंय. पहिली स्टेप ही पहिलीच मांडली पाहिजे, ती म्हणजे Wealth Protection. तुम्ही आजूबाजूला जर पाहिलं लक्षात येईल की संपत्तीच्या वादामुळे अनेक जण कोर्ट कचेऱ्या करत आहेत. पहिली गोष्ट प्रोटेक्शन केलं पाहिजे. दुसरी गोष्ट क्रिएशन करत असताना म्हणजे संपत्तीमध्ये वाढ करत असताना महागाईपेक्षा दोन टक्के एक्स्ट्रा भेटले पाहिजेत आणि संपत्तीचं वाटपही चांगलं झालं पाहिजे. सो ह्या तीनही स्टेजवरती तुम्ही जर ऍक्शन घेतली नसेल तर नक्की तुम्ही ऍक्शन घ्या. तुमचे काय प्रश्न असतील तर या नंबरवरती प्रश्न विचारा.